जी. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश माळी, माजी नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार, महायुतीला धक्का, बडा नेता मारणार सत्तेला लात. महापालिकेच्या निवडणुकीत भाजपकडून स्वबळावर लढण्याबाबतची चाचपणी केली जात आहे. मुंबई, ठाणे आणि पुणे महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याबाबत चाचपणीचे आदेश महाराष्ट्र दौऱ्यात अमित शहांनी कार्यकर्त्यांना दिल्याचं म्हटलं जात आहे. याच दरम्यान राज्यातील राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता. या भूकंपाचा केंद्रबिंदू दिल्ली असणार असल्याचं म्हटलं जात आहे. दिल्लीत महायुती विरोधात काहीतरी हालचाल होणार असल्याची चर्चा. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीपासून दूर असलेले महादेव जानकर नवीन समीकरण जोडू पाहत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार महादेव जानकर हे इंडिया आघाडीसोबत जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. मी सध्या महायुती एनडीए सोबत नाही, असं सूचक विधान जानकर यांनी केलं. त्यामुळे जानकर मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्वेसर्वा महादेव जानकर आता महायुतीला रामराम करणार. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर जानकर नाराज असल्याची चर्चा. आता तर ते नवीन घरोबा करण्याच्या तयारीत आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती कार्यक्रमाच्या निमित्ताने महादेव जानकरांनी दिल्लीत शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली. या कार्यक्रमासाठी राहुल गांधी, शरद पवार आणि अखिलेश यादव यांना निमंत्रित करत पुढील राजकीय वाटचालीबाबत स्पष्ट संकेत दिलेत. आम्ही सध्या महायुती एनडीए सोबत नाही, मी सध्या नवीन घरोबा करण्याच्या तयारीत आहे, असं सूचक विधानही जानकर यांनी केलं. राष्ट्रीय समाज पक्षाला सन्मानपूर्वक जागा दिल्या तरच आम्ही इंडिया आघाडीसोबत जाण्यास तयार आहोत. ज्या ठिकाणी विजयाची खात्री आहे त्याच जागा मागण्याचा आमचा प्रयत्न असेल. लवकरच त्याबाबतची चर्चा सुरू होईल, असंही जानकर यांनी यावेळी म्हणलं. दरम्यान राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर गेल्या अनेक वर्षांपासून राज्यातील युती सरकारसोबतच आहेत. मात्र आपल्याला दुर्लक्षित केल्याची भावना जानकर यांच्या मनात असून ते महायुतीला रामराम करण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान महादेव जानकर यांच्याविषयी आमदार संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली. आपण कोणत्या पक्षात जाईल हे जानकरांना माहीत नसतं, पण अखेर ते महायुतीतच येतील, ते स्वतःचं वाटोळं करून घेणार नाहीत, असा विश्वास मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केला. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.